हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Vain. वेनचा मराठीत अर्थ व्यर्थ, निरुपयोगी, गर्विष्ठ, अहंकारी, घमेंडखोर, दिमाखखोर, बढाईखोर, बडेजाव करणारा, डामडौल करणारा, निष्फळ, वांजोटे, हकनाक, स्वतःविषयी पोकळ कल्पना असणारा होत आहे. वेनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, All his efforts went in vain. दुसरा वाक्य आहे, She is very vain about her good looks. तिसरा वाक्य आहे, I tried in vain to start a conversation. चौथा वाक्य आहे, We tried in vain to make him change his mind.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.